नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपल्या VET GURU या चॅनलचा उद्देश म्हणजे आपले जे पशुपालक आहेत त्यांना त्यांच्या दुग्ध व्यवसायामध्ये लागणारे जे औषध असतील किंवा फीड सप्लिमेंट असतील, त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार आहेत त्यांची माहिती देणे हा आहे. यामुळे आपले पशुधन निरोगी राहिले पाहिजे, त्यासोबतच आपला जो अतिरिक्त खर्च आहे तो देखील कमी झाला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मॅनकाइंड कंपनीच्या लिक्विड nurokind plus या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. हे औषध आपण कुठे वापरायचे, याचा डोस किती द्यायचा, या औषधाच्या वापरामुळे आपल्याला काय फायदा होतो, हे सर्व आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, nurokind plus हे एक व्हिटॅमिन, मिनरल्स आणि मिथाईल कोबालामिन म्हणजेच मिकोबालामिन यांचे एक सिरप आहे. याचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारची कमजोरी असेल त्या ठिकाणी लिक्विड nurokind plus या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना फायदा देऊ शकतो. यामध्ये मग आपल्या पशूंना उठण्यासंबंधी काही त्रास असेल, तसेच आपल्या पशूंना आजारपणामुळे आलेली कमजोरी असेल, या सर्व ठिकाणी आपण लिक्विड nurokind plus या औषधाचा वापर वापर करू शकतो. त्यासोबतच आपण या औषधाचा वापर आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारचा क्रोनिक आजार असेल, त्यामध्ये आपले पशु चारा कमी खात असतील किंवा त्यांना शरीरामध्ये एनर्जीची कमी झाली असेल, त्या ठिकाणी आपण या औषधाचा वापर करून आपले जे कमजोर झालेले पशु आहेत त्यांना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी या लिक्विड nurokind प्लसचा वापर करून आपल्या पशूंना फायदा देऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये लंगडण्यासंबंधी कुठली समस्या असेल किंवा पशूंची जी चाल आहे ती अयोग्य असेल, म्हणजेच असामान्य असेल किंवा पशूंना कुठली दुखापत झाली आहे झाली असेल त्यामुळे आपले पशु लंगडत असतील तर त्या ठिकाणी आपण या लिक्विड nurokind plus या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी मदत करू शकतो. त्यासोबतच आपण लिक्विड nurokind plus या औषधाचा वापर ज्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये पॅरालिसिस हा आजार असेल त्या ठिकाणी आपण या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी मदत करू शकतो. तसेच आपण या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये जी रोगप्रतिरोधक क्षमता आहे ती वाढवण्यासाठी हे औषध आपल्याला मदत करते. यामुळे आपले पशु निरोगी राहतात. तसेच आपण लिक्विड nurokind plus या औषधाचा वापर आपल्या गाभण पशूंमध्येही करू शकतो. यामुळे आपल्या प गाभण पशूंना जे गाभणपणामध्ये मिनरल्स व्हिटॅमिनची कमतरता आहे ती भरून काढण्यासाठी या औषधाचा आपल्याला फायदा होतो. तसेच या औषधाच्या वापरामुळे आपले गाभण गाभण पशु निरोगी राहतात, त्यासोबतच त्यांची इम्युनिटी वाढते.
इम्युनिटी वाढवण्यासाठी हे औषध आपल्याला चांगल्या प्रकारे मदत करते. तसेच आपल्या गाभण पशूमध्ये या औषधाच्या वापरामुळे त्यांचा एच बी वाढण्यासाठी आपल्याला फायदा होतो व पशूंच्या शरीरावरील जी चमक आहे तीही या औषधामुळे चांगली राहते. तसेच आपण जर हे औषध आपल्या दूध देणाऱ्या पशूंमध्ये वापरणार असाल त्या ठिकाणी या औषधाच्या वापरामुळे आपल्याला दूध वाढीसाठी फायदा होतो. तसेच व्यायलेल्या पशूंमध्ये आपण या औषधाचा वापर करून त्या पशूंची जी कमजोरी असेल ती देखील भरून काढू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपले जे व्यायलेले पशु आहेत ते जर चारा कमी खा खात असतील त्या ठिकाणी आपण या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना मदत करू शकतो. मित्रांनो, या औषधाच्या डोसबद्दल जर सांगायचे झाले तर आपण आपल्या मोठ्या पशूंमध्ये म्हणजेच गाई म्हैसमध्ये शंभर मिली दररोज याप्रमाणे हे औषध देऊ शकतो. आपण जर आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये या औषधाचा वापर करणार असाल तर आपण त्यांच्यामध्ये वीस मिली दररोज एक वेळा या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना फायदा देऊ शकतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला कुठल्याही प्रकारची शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.